कोणी कोणी तेल चटणी भात खाल्लाय, मी अजूनही खाते बघा. तर चटणी करून आणल्यावर परातीत अशी चटणी काढून घ्या, चांगलं बघा त्याला फोडून चिनी मातीच्या बरणीत भरून ठेवा, म्हणजे आपली चटणी एक ते दोन वर्ष चांगली टिकून राहते. तर माझी गेल्या वर्षीची चटणी संपलेली, म्हणून ह्या वर्षी मी पुन्हा एकदा लालबाग शिंदराज मसाले यांच्याकडं चटणी बनवायला आली. तर ह्या पावटी की नाही मी सचिन दादाला म्हटलं की मला तीन किलो मिरच्यांचा झणझणीत घाटी मसाला बनवून हवाय. तर त्या हिशोबाने की नाही त्यांनी यादी बनवायला घेतली. आणि ह्यांच्या मसाल्यांचा की नाही अजिबात नाद नाही करायचा, कारण क्वालिटी तर बघा एकच नंबर. देठ काढलेल्या मिरच्या, सर्व गरम मसाले स्वच्छ आणि छान निवडून ठेवलेल्या. हिथं आल्यानंतर की नाही आपल्याला काही करायची गरज पडत नाही. आणि बनवायची पद्धतसुद्धा पारंपरिक असल्यामुळं आपला घाटी मसाला भारी बनण्याची पण गॅरंटी हे देतात. जर माझ्यासारखी तुमचीसुद्धा घरगुती चटणी संपली असेल तर शिंदराज मसाल्याने येऊन भेट द्या आणि तुम्ही घर बसल्यासुद्धा ऑर्डर करू शकता, फ्री होम डिलिव्हरी. तर लावा हजेरी शिंदराज मसाले यांना, चव शिंदेंची, शान महाराष्ट्राची.